महापालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी सन 2017-18च्या अंदाजपत्रकामध्ये सुरक्षा रक्षकांसाठी तरतूदच केली नाहीये. यामुळे पुण्यातील अनेक महत्त्वाचे, प्रामुख्याने पाणी पुरवठ्याचे प्रकल्प, विविध उद्यानांची सुरक्षा भविष्यकाळात रामभरोसेच राहणार असल्याचं आता स्पष्टच झालंय. आयुक्तांच्या या निर्णयामुळे मात्र महापालिकेच्या तब्बल 900 सुरक्षा रक्षकांवर बेकारीचं संकट ओढवलंय. महापालिकेच्या वतीने शहरातील विविध उद्याने, महत्त्वाचे प्रकल्प, वेगवेगळी कार्यालय येथे सुरक्षा रक्षकांची नियुक्ती केली आहे. यामध्ये महापालिकेचे काही जण सेवक आहेत, तर काही जणांची खाजगी एजन्सीच्या मार्फत कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये गेल्या काही वर्षात शहरांच्या उद्यानाची संख्या, नाट्यगृह, सांस्कृतिक केंद्र, जलतरण तलाव यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. याशिवाय पर्वती जलकेंद्रासारखे अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांना सुरक्षा देखील महत्त्वाची आहे. त्यात क्षेत्रीय कार्यालय, महापालिका भवन येथे तर सुरक्षा रक्षकांची मोठी फौजच तैनात असते. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून महापालिकेच्या वतीने आउटसोर्सिंग करून कंत्राटी पद्धतीवर या सुरक्षा रक्षकांची नियुक्ती केली आहे. आयुक्तांनी अंदाजपत्रकामध्ये सुरक्षा रक्षकांसाठी तरतूद कमी केल्याने शहरातील जवळपास 900 कंत्राटी सुरक्षा रक्षकांना कमी करावे लागणार असल्याचं चिन्ह दिसतंय. आयुक्तांच्या अंदाजपत्रकामध्ये सुरक्षा रक्षकांच्या बजेटवर स्थायी समिती किती तरतूद करणार यावर आता सुरक्षा रक्षकांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. महापालिकेच्या सर्व मिळकतीच्या रक्षणासाठी महापालिकेच्या अंदाजपत्रकामध्ये दरवर्षी 35 ते 40 कोटी रुपयांची तरतूद केली जाते. परंतु महापालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी यंदा सुरक्षा रक्षकाच्या अंदाजपत्रकाला मोठा कट लावला असून सुरक्षा रक्षकांसाठीचं बजेट निम्म्यावरच आणून ठेवलंय. Sharp news, Pune.